वेफर्स बनवण्यासाठी मी येथे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये टाकलेले आहेत, कारण बटाट्याला माती असते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आणि बटाटा घेताना हा बटाटा मोठ्या आकाराचा आणि पातळ सालीचा आणि कडक बटाटा पाहून घ्यायचा आहे. तर मी वेफर्स अगोदरच बनवले होते, त्यामुळे मोठे बटाटे त्यातले संपले होते आणि हे बटाटे थोडे जास्त दिवसाचे झाले आहेत आणि छोटे पण खाली राहिलेले आहेत. मी नंतर शूट केलं त्यामुळे हे छोटे बटाटे मी आता इथं दाखवत आहे, पण तुम्ही घेताना मोठे आणि छान कडक बटाटे घ्यायचे आहेत. आता सर्व बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे व्यवस्थित. तर असा पिलरच्या साहाय्याने तुम्ही त्याची साल काढायची आहे. तर आपल्याला कुठेही साल ठेवायची नाही, नाहीतर बटाट्याचा कलर काळा येतो. तर पहा अशा पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर पहा मी इथे सर्व बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला सोलून झाल्यानंतर सर्व बटाटे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सोलून झाल्याच्या नंतर आपल्याला बटाटा पाण्याच्या बाहेर अजिबात ठेवायचा नाही, त्यामुळे त्याचा कलर काळा पडतो. आता आपल्याला याचे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. तर वेफर्स करण्यासाठी मी येथे एक ऑनलाईन मशीन घेतलेलं आहे. यामध्ये खूप छान वेफर्स होतात आणि खूप फास्टही होतात, त्यामुळं मी हे वापरते इथे. तर मी तुम्हाला यामध्ये आधी वेफर्स करून दाखवते आणि नंतर मी तुम्हाला किसणीनेही वेफर्स करून दाखवते. तर पहा आता याच्यामध्ये बटाटा घ्यायचा आणि असा मध्ये टाकायचा. पहा तो बरोबर घट्ट बसतो आणि आता आपल्याला ह्याला फिरवायचं आहे. खूप फास्ट होतो यामध्ये बटाटा आपला वेफर्स करून. तर पहा अशा पद्धतीने याला आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. तर काही सेकंदामध्येच आपले वेफर्स करून होतात एका बटाट्याचे. तर पहा किती फास्ट झाले आणि खूप छान होतात, एकसारखे आणि गोल आकार होतात, सर्व छान वेफर्स होतात. तर पाहू शकता अगदी पातळही नाहीत, खूप जाडही नाहीत, अगदी योग्य प्रमाणात आपल्याला पाहिजे तसे वेफर्स तयार झालेले आहेत. तर तुम्हीही पाहिजे असेल तर ही ऑनलाईन घेऊ शकता मशीन. मी कुठलंही प्रमोशन करत नाही, पण यामध्ये खूप फास्ट होतात. जर तुम्ही जास्त वेफर्स बनवत असाल तर ही मशीन आपल्याला खूप उपयोगी पडते. आमच्या घरी खूप जास्त वेफर्स आवडतात, त्यामुळे आम्ही 25 ते 30 किलोचे वेफर्स करतो. त्यामुळे या मशीनवरती खूप फास्ट होतात आणि त्रासही होत नाही, हात दुखत नाही, अगदी सहजपणे आपण यामध्ये वेफर्स करू शकतो. आता तुम्हाला मी किसणीच्या साहाय्यानेही करून दाखवते. जर तुमच्याकडे ही मशीन नसेल तर कसा वेफर्स करायचा, तर काही नाही, किसणीवरती असा बटाटा धरून थोडासा जोर लावून आपल्याला किसून घ्यायचा आहे, कारण थोडा जोर लावल्यामुळे बटाटाचा वेफर्स थोडासा जाडसर येतो. जास्त पातळ वेफर्स आला तर तो तेलामध्ये टाकल्यानंतर जळतो आणि आपल्याला त्याची चव चांगली लागत नाही, कडवट लागते. त्यामुळे थोडासा जाडसरच वेफर्स आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता किसणीवरतीही एकदम छान असे वेफर्स तयार करून होतात, एकदम गोलाकार आणि मस्त.
आता हे पण वेफर्स मी पाण्यामध्ये टाकते. तर पहा, येथे मी सर्व बटाट्याचे वेफर्स करून घेतलेत आणि आता याला मी पाण्यामध्ये टाकते. वेफर्स आपल्याला चांगले 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण बटाट्यामध्ये स्टार्च असतो आणि तो स्टार्च निघेपर्यंत आपल्याला याला छान धुवून घ्यायचा आहे. तर त्या स्टार्चमुळे काय होतं की बटाट्याचा कलर लालसर येतो आणि ते टिकतही नाहीत आणि त्याची चवही बिघडते. त्यामुळे आपल्याला याला व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता यावरती किती व्हाईट कलरचं पाणी आलेलं आहे. तर हेच म्हणजे ह्यातला स्टार्च असतो. तर जोपर्यंत एकदम नितळ असं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी येथे हे सर्व वेफर्स दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि परत एकदा आता आपण याला धुवून घेऊया. तर व्यवस्थित असे आपल्याला धुवायचेत. हे पाणी पण थोडंसं मला अजून व्हाईट दिसत आहे, त्यामुळं मी परत अजून एका दुसऱ्या पाण्यामध्ये याला टाकते. तर जवळजवळ मी 4 वेळेस हे वेफर्स धुवून घेतलेले आहेत. जोपर्यंत एकदम स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला याला धुवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता, तर इथे मी टोपमध्ये अगोदरच बाकीचे वेफर्स करून घेतलेले होते, त्यामध्येच मी हे वेफर्स टाकते. तर पहा, आणि हे वेफर्स आपल्याला 3-4 तास पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत, त्यामुळे ते छान कडक असे होतात. किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. तर आता मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. तर आपल्याला हे वेफर्स आता शिजवून घ्यायचे आहेत आणि पाण्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि थोडंसं मोठ्या आकाराचं पातेलं घेतल्यामुळे वेफर्स चांगले खळखळून त्यामध्ये शिजतात, एकमेकाला चिटकत नाहीत. तर पहा, इथे पाण्याला मस्त उकळी आलेली आहे.
तर पहा, आपले वेफर्स असे कडक झालेले आहेत पाण्यामध्ये ठेवल्यामुळे एकदम. तर पहा, मस्त कलर आला आहे, एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत. आणि आता आपल्याला यातले वेफर्स त्या पातेल्यामध्ये उकळण्यासाठी टाकायचे आहेत. आता आपण हे वेफर्स शिजवून घेणार आहोत. तर चला, अशा चाळणीने मी त्यामध्ये हे वेफर्स थोडे थोडे करून टाकते, जेवढे बसतील तेवढे त्यामध्ये आपण टाकून घेऊया. तर पहा, मस्त उकळी आलेली आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि चवीप्रमाणे त्यात मीठ टाकलेलं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला हे वेफर्स टाकायचे आहेत. खूप गर्दीही करायची नाही, जेवढे बसतील तेवढेच टाकायचे आहेत, म्हणजे शिजतातही पटकन. तर पहा, इथे मी आता वेफर्स टाकून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याला परत एकदा उकळी येऊ द्यायची आहे. तर मी गॅस फुल केलेला आहे आणि आपल्याला याला अधूनमधून हलवायचे, कारण की सर्व बाजूंनी सारखे शिजण्यासाठी आपल्याला असं याला अधूनमधून हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व वेफर्स व्यवस्थित शिजतात. आणि आता मी उकळी आल्यानंतर 4 ते 5 मिनिटांसाठी यावरती असं झाकण ठेवते, म्हणजे पटकन आपले वेफर्स मऊ होतील.
आता 4-5 मिनिटे झालेले आहेत. आता आपण ह्यावरती झाकण ठेवलेलं आहे ते एकदा काढूया आणि वेपर्स शिजलेत की नाही बरोबर ते चेक करूया. तर मस्त उकळलेले आहेत, तर पाहू शकता. आता आपण चेक करूया. हे खूप उकळतं पाणी आहे त्यामुळे हाताला चटके बस आहेत. चेक करताना थोडंसं जपूनच चेक करायचं. तर पहा, वेपर्सला मी नखाने जोरात दाबलं की थोडीशी दाबतोय. तर पहा, तुम्हाला मी अजून एक वेपर्स दाखवते. तर पहा, वेपर्स मी असा दुमडला तर तो तुटत नाही, सहज तुटत नाही आणि लवचिक पण झाला आहे. तर असाच आपल्याला वेफर्स शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला 100% वेफर्स शिजवायचे नाहीत, नाहीतर त्याचा सगळा भुगा होणार आणि ते खाण्यासाठी पण चांगले लागणार नाहीत. तर 70 ते 80% आपल्याला वेफर्स शिजवायचे आहेत. नखाने दाबले की बटाटा असा दाबला पाहिजे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपले वेफर्स शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपल्याला हे वेफर्स वाळत घालायचे आहेत. तर आता आपल्याला याला पाण्यातून बाहेर काढायचे आहे. तर मी इथे एक चाळणा घेतलेला आहे ज्यात आपण पाणी सगळं निथळून घेऊया. तर व्यवस्थित यामध्ये वेफर्स टाकून घ्यायचेत, गडबड करायची नाही कारण हे खूप गरम असतात. उकळत्या पाण्यातून आपण याला बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे थोडंसं सावकाश करायचं. त्यामुळे मी इथे आता एक मोठी चाळण घेतली आहे आणि त्यामध्ये हळूहळू असे वेफर्स सगळे काढते. पहा, मस्त कलर आला आहे आपल्या वेफर्सला, तुटलेही नाहीत, एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. एकही वेफर्स आपला तुटलेला नाही, जसे होते तसेच राहिलेले आहेत आणि मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत. ट्रान्सपरंट झाले तरी तुम्ही ओळखू शकता की आपले वेफर्स आता प्रमाणात शिजलेले आहेत. तर आता हे मी सर्व निथळून घेतलेत आणि इथे मोठी एक साडी अंथरली आहे वाळण्यासाठी. यावरती आता मी हे वेफर्स असे पसरून देते, म्हणजे ते पटकन थंड होतील आणि वाळत घालता येतील. तुम्ही कॉटनच्या किंवा सुती कपड्यावरतीही वाळत घालू शकता. तर मी येथे आता उन्हामध्ये यांना वाळत ठेवणार आहे. मी असे याला थोडं पसरून घेते कारण खूप गरम आहेत, तर थोडे थंड होतील. आणि आता मी याला एक एक सुट्टा सुट्टा करणार आहे. आपल्याला वेफर्स एक एक वेफर्स वेगळा करायचा आहे. एकावरती एक राहिला तर तो व्यवस्थित वाळत नाही आणि न वाळल्यामुळे त्याचा कलरही खराब होतो आणि टेस्टही बिघडते. त्यामुळे आपल्याला एक एक वेफर्स असा सेपरेट करायचा आहे, अजिबात एकमेकांना चिटकून द्यायचा नाही. त्यामुळे वाळतीलही पटकन आणि मस्त होतील.
तर पाहू शकता मी सर्व वेफर्स असे वेगळे वेगळे करून घेतलेले आहेत. याला थोडासा वेळ लागतो, पण असं केलं तर आपले एकदम परफेक्ट वेफर्स होतात. तर पाहू शकता इथे साडीवरती मी सर्व वेफर्स वाळत घातलेले आहेत. इथे 2 साड्या माझ्या भरलेल्या आहेत. माझे वेफर्स थोडे जास्त होते, मी जवळजवळ इथे 10 किलोचे वेफर्स बनवलेत, त्यामुळे 2 साड्यांवरती तेवढे बसलेले आहेत. आणि आता इथे टेरेसवरती ऊन येतं, तर मी उन्हामध्ये हे वेफर्स वाळवणार आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर हरकत नाही, सावलीमध्येही तुम्ही वेफर्स वाळवू शकता, पण उन्हामध्ये वाळवले तर ते पटकनही वाळतात आणि मस्त असा कलर त्या वेफर्सला येतो. तर पाहू शकता मी 2 दिवस हे वेफर्स उन्हामध्ये वाळत घातलेले होते. मस्त असा कलर आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम खडखडीत असे आपले वेफर्स वाळलेले आहेत. आता आपण याला तळून पाहूया कसे फुलत आहेत ते. इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी इथे तेल टाकले. आता तेल थोडंसं गरम झालं, आपल्याला तेल खूप जास्त गरम पण करायचं नाही आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे. त्यामध्ये एक वेफर्स टाकून पाहूया. एकदाच खूप सारे वेफर्स नाही टाकायचे, जळू पण शकतात, कारण आपल्याला तेल कितपत गरम झालं याचा अंदाज नसतो. तर चेक करण्यासाठी असा एक वेफर्स टाकायचा. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपला वेफर्स तळला आहे, जळालाही नाही आणि मस्त 3-4 पट फुललेला आहे. आता यामध्ये मी अजून थोडे जास्त वेफर्स टाकते आणि तळून घेते. तर पाहू शकता मस्त एकदम छान असा कलर आलेला आहे, पांढरे शुभ्र आणि एकदम कुरकुरीत असे आपले वेफर्स झालेले आहेत आणि फुगलेत पण किती पाहू शकता तुम्ही, मस्त. तर आता ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते वेफर्स आणि अजून यामध्ये आपण थोडे वेफर्स टाकूया आणि तळून घेऊया. गॅस मी आता एकदम छोटा केलेला आहे, कारण तेल खूप गरम झालेलं आहे. जास्त गरम तेलामध्ये टाकले तर वेफर्स लालसर होतात आणि त्याची टेस्टही छान नाही लागत. तर मी थोडासा गॅस कमी केलेला आहे आणि यामध्ये परत वेफर्स टाकून आपण तळून घेऊयात. तर पाहू शकता हे पण वेफर्स मस्त असे पांढरे शुभ्र आलेले आहेत. तर पहा, आणि थोडे जाडसर वेफर्स केल्यामुळे ते खायलाही व्यवस्थित लागतात आणि तळतानाही व्यवस्थित तळतात. त्यामध्ये थोडेसे जाडसरच करायचे आहेत. तर पहा आपला एक एक वेफर्स एकदम मस्त फुललेला आहे, तुटलेलेही नाहीत आणि एकदम छान असे वेफर्स आपले तयार झालेले आहेत.
तुम्ही पण हे वेफर्स नक्की करून पहा, अगदी करायला सोपे आणि खायला एकदम म्हणजे एकदम भारी. आणि तुम्ही मी आज सांगितलेल्या सर्व टिप्स वापरल्या तर तुमचे वेफर्स एकदम परफेक्ट होतील. कोणीही हे वेफर्स बनवू शकतं अगदी सहजपणे. तर तुम्ही आज सांगितलेल्या सर्व टिप्स वापरा आणि आपले हे वेफर्स बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की म्हणजे नक्की सांगा, विसरू नका कसे झाले ते सांगायला. आणि अजून तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मी ती रेसिपी तुमच्यासाठी बनवेल. चला तर मग आपण आता पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.